नमस्कार. स्वयंपाकघर वास्तुशास्त्रानुसार असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण इथे शिजवलेले अन्न कुटुंबातील सर्व सदस्यांना ऊर्जा देते. जर अन्न वास्तुदोष असलेल्या नकारात्मक वातावरणात शिजवले गेले तर लोकांना अन्नातून फक्त नकारात्मकताच ऊर्जा मिळेल. म्हणून अशा गोष्टी स्वयंपाकघरात ठेवू नयेत, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. स्वयंपाकघरात काय ठेवू नये हे जाणून घेऊया. स्वयंपाकघरात चुकूनही झाडू, पुसणे किंवा कचरकुंडी ठेवू नये. या तिन्ही गोष्टी वापरल्यानंतर योग्य जागी ठेवा. यानंतर आपले हात साबणाने चांगले धुवा आणि नंतर इतर काम करा, अन्यथा ही चूक गरिबी आणि आजार वाढवते. स्वयंपाकघरात बूट आणि चप्पल अजिबात ठेवू नका, यामुळे आई अन्नपूर्णा रागवते. याशिवाय घाणही पसरते. स्वयंपाकघरात तुटलेली भांडी ठेवू नका. ही चूक करणे म्हणजे स्वतःच्या हाताने गरिबीला आमंत्रण देणे. मळलेले पीठ अर्थात कणिक रात्रभर स्वयंपाकघरात ठेवू नका. तसेच शिळ्या पिठापासून पोळ्या बनवू नका, त्यामुळे राहू आणि शनीचे दोष वाढतात. तसेच शिळ्या अन्नामुळे आजारही होतात. स्वयंपाकघरात आरसा लावू नका, कारण जर तो चुकीच्या दिशेला ठेवला तर त्याचे खूप नुकसान होऊ शकते. घरातील शांती आणि आनंद हिरावून घेतले जाते, गरिबीही वाढते. रात्री स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी ठेवू नका. रात्रभर स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी ठेवल्याने देवी लक्ष्मीचा राग येतो आणि अशाच घरात कितीही पैसे आले तरी ते टिकत नाही आणि नेहमीच आर्थिक संकटही येते. त्यामुळे रात्रीची भांडी रात्री घासून ठेवा. स्वयंपाकघरात औषधही ठेवू नका. जेवणाच्या टेबलावर औषध घेणे टाळा. यामुळे कुटुंबातील सदस्यांच्या विशेष कुटुंबाच्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणामही होऊ शकतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.